अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं मन चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी मार्गात जे कोणी आले आहेत किंवा अगदी तुमचे कोणते पण गुरु असेल, ज्या गुरूंना तुम्ही मानता, ज्यांना तुम्ही तुमचं गुरुपद दिलं आहे, तर तुम्ही कुठल्या पण देवाला मानत असेल किंवा आता मी स्वामींबद्दल सांगते, तर मग स्वामींची नित्यसेवा आहे. काय आहे नित्यसेवा नेमकी काय, आणि जो स्वामी सेवेमध्ये ना ह्या गोष्टीचं पालन करतो, म्हणजेच नित्यसेवा कुठल्या प्रकारची करायची असते, ती नेमकी कशी करायची असते आणि ह्या गोष्टी केल्याने काय होणार आहे, त्याच संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी बाई ही नित्यसेवा म्हणजे काय, कारण आजही रोज चार पाच कमेंट्स असतात, अगं ताई आम्हाला ना महाराजांची सेवा करायची, पण ती सुरुवात कुठून करायची ना हेच आम्हाला कळत नाही, तर तू सांग आम्हाला. तर बघा सगळ्यात आधी सगळ्यात सोपं काय असेल ना तर ती नित्यसेवा आहे, ज्याला कुठलंच बंधन नाही. आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करत असतो त्याला अर्थात बंधन येतात आणि आपल्याला त्या बंधनाचं पालन, त्या नियमांचं पालन करणं महत्वाचं असतं. पण नित्यसेवा अशी आहे जगाच्या पाठीवर कुठलंच बंधन नाही. पण हो, नित्यसेवा नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे की नित्य, दररोज जो नित्यप्रमाणे दररोज तो स्वामी सेवा करायची. आता काय करायची तर बघा, रोजचे तीन अध्याय अकरा माळी, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत. अगदी तुमच्याकडे कुठलाही ग्रंथ असेल, आता माझ्याकडे दिंडोरी प्रणित पिवळा ग्रंथ आहे, तुमच्याकडे कुठलाही ग्रंथ असेल, बघा आता हा माझ्याकडे दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. आता हाच ग्रंथ घ्यावा का? बघा काय होतं ना, ज्यांना एकशे आठ पारायणाची सेवा दिली जायची त्यांच्यासाठी हा ग्रंथ काढला, जो छोटा आहे. याच्या आधी दिंडोरी प्रकाशनमध्ये, दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये दोन ग्रंथ होते जे बऱ्यापैकी मोठे होते. आता हा छोटा आलेला आहे. ताई आम्ही अक्कलकोटवरनं स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आणलाय, तो रोज तुम्ही पठण करा, असं नाही की हाच ग्रंथ करा. मला एक सांगायचं आहे की परमेश्वराकडे जाण्यासाठी वस्तूंची गरज नाही पाहिजे. तुमच्याकडे जिथे तुम्ही आहात, जसे आहात, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्यानेच सेवा करा. महाराजांची कृपा व्हावी म्हणून गडगंज मोठा फोटो घ्या, केवढी मोठी मूर्ती घ्या, असं नाहीये. सगळ्यात आधी तर हे करा, तुमच्या मनात महाराज आहे, आपल्या प्रत्येक नस नस मध्ये महाराज सामावलेले आहे. एवढासा फोटो असला तरी ते महाराज आहे, मोठी मूर्ती असली तरी ते महाराज आहे. तुम्ही जसे जिथे काय असेल तुमच्याकडे तशी सेवा करा.
काहीच नाही, हेच घ्या तेच घ्या अजिबात नाही. फक्त माळ असणं महत्वाचं आहे. अगदी बाई आमच्याकडे माळ पण नाही आहे. वीस ते पंचवीस मिनिटं एका जागी बसायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा आवाजात, म्हणजे थोडासा कमी घ्या, आता मला सांगायचं आहे म्हणून थोडंसं मनात बोल, जोरात बोलली, पण मनातल्या मनात नाम नामस्मरण नाही करायचं नाही. श्री स्वामी समर्थ, तुम्हाला तुमचा आवाज ऐकू येईल एवढ्या याच्यात नामस्मरण करायचं आहे. माळ असेल तर अकरा माळी जप करावा. तीन अध्याय. आता नेमकी तीन अध्याय म्हणजे काय, अजूनही खूप जणांना याचं कन्फ्युजन आहे. आता समजा आज आता आता समजा गुरुवार आहे, हं गुरुवारी सुरुवात केली मी, गुरुवारी पहिला दिवस होता, मग मी एक दोन तीन एकवीस स्वामी चरित्र सारामृत मध्ये एकवीस अध्याय असतात. पहिल्या दिवशी मी तीन अध्याय पठण करणार, की अध्याय नंबर पहिला, दुसरा, तिसरा. दुसरा दिवस म्हणजेच कुठला, शुक्रवार. मग शुक्रवारी अध्याय चौथा, पाचवा, सहावा. शनिवारी काय येईल, सातवा, आठवा, नववा. क्रमशः पठण करायचे. क्रमशःचा अर्थ आहे आज तीन अध्याय, त्याच्यानंतरचे तीन अध्याय दुसऱ्या दिवशी, त्याच्यानंतरचे तीन अध्याय तिसऱ्या दिवशी, म्हणजे तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, असं करून सातव्या दिवशी एकवीस अध्याय आपले पूर्ण होतात. लोकांना काय वाटतं, तीन अध्याय सांगितले म्हणजे सुरुवातीचे तीनच अध्याय ते पठण करत राहतात सातही दिवस, असं नाहीये. बऱ्याच लोकांचं हे कन्फ्युजन आहे. तर आधी ते कन्फ्युजन दूर करा. रोज तीन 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 तीन, एक दोन तीन, चार पाच सहा, सात आठ नऊ, दहा अकरा बारा, तेरा चौदा पंधरा असे तीन तीन अध्याय पठण केले की सातव्या दिवशी. आता समजा जर मी गुरुवारी सेवेला सुरुवात, आता गुरुवारीच करायचं का नाही, जेव्हा वेळ मिळेल जेव्हा वाटेल तेव्हा. गुरुवारची वाट बघत बसू नका, कारण मग नंतरचे चार पाच दिवस असेच जातात आपले. म्हणून नित्यसेवेला कुठला पण वार, कुठला पण वार असेल तेव्हा तुम्ही नित्यसेवा महाराजांची करू करू शकता. तर आता समजा आज रविवार आहे, म्हणजे आज सोमवार आहे, तर सोमवारी तुम्हाला सेवेला सुरुवात करायची असते. मग र सोमवार ते र रविवार पारायण संपणार, परत येणारा सोमवार जेव्हा असेल तेव्हा तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता. आता एक पारायण केल्यावर लगेच महाराज म्हणतील बाई तुला काय पाहिजे, असं होत नाही. तुम्हाला सांगते अकरा माळी जप का करायचा असता. प्रत्येक माणसामध्ये दोष आहे. जगाच्या पाठीवर असं कोणीच नाहीये की ज्याच्यामध्ये दोष नाहीये. आपल्याकडे राग आहे, मोह आहे, मद मत्सर ह्या ज्या काही लोभ आहे आपल्याला. काही काही लोकांचं असं असतं की कोणाने हे घेतलं की माझ्याकडे पाहिजेलच, तिकडे मी जीवाचं रान करेल पण ती वस्तू मी घेईल. मोह, कोणीतरी काहीतरी केलं की आपल्याला वाटतं की नाही मी ते केलंच पाहिजे, तर हे आपले दोष आहे.
तर अकरा माळी ना ह्या दोषांसाठीच आहे. त्याच्यामध्ये आपले कुळदेव आहे, आपले कुळदेव अकरा माळ आपण जेव्हा जप करतो ना तर आपल्या कुळदेवांसाठी पण एक माळ असते, आपल्या कुळदेवीसाठी पण एक माळ असते म्हणजे शेवटची, आणि आपल्या पितरांसाठी पण एक माळ असते, लक्षात ठेवा. आणि जी शेवटची माळ असते ती फक्त स्वतःसाठी असते. आता तुम्ही म्हणाल एवढ्या माळी देवांसाठी का करायच्या, मला तर माझ्यासाठी एक माळ करायची नाही. तुमच्या आयुष्यातील प्रगती रोखण्यासाठी, तुमच्या अडचणींमध्ये भर पडण्यासाठी आपले दोष कारणीभूत आहेत. आणि आपण खूप काही बँक बॅलन्स घेऊन आलो आहे मागच्या जन्माचा भोगाचा, आणि तो भोग भोगल्याशिवाय आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होत नाही, आपल्याला समाधानाची प्राप्ती होत नाही, आपल्याला कशाचीच प्राप्ती होत नाही. त्याच्यासाठी अकरा माळी जप असतं. अगेन अगं ताई अकरा माळी वीस पंचवीस मिनिटं नाही बसू शकत, पण तुम्हाला मी सांगू का, एक माळ जरी महाराजांसमोर केली आणि ठरवायचं, आता कोणी ट्रेनने प्रवास करतं, कोणी बसने प्रवास करतं, अगदी महिला घरात जरी असल्या ना टाइम लावून ठेवायचा. आता समजा बारा वाजलेले आहे, बारा पंचवीस पर्यंत मी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करेल, किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा मी मंत्र जप करेल. बघा, नित्यसेवेला जगाच्या पाठीवर कुठले नियम नाही. तुम्ही भारतात, भारताच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर, तुमच्या गावाच्या बाहेर, तुमच्या सासरी माहेरी, नंदेकडे, जावेकडे, दिराकडे तुम्ही कुठेही सेवा करू शकता. नित्यसेवा महाराजांसमोर बसूनच करायची का, तर नाही. प्रवास करता आहे, घरात आहे, खाली बसता नाही येत, घरात काही कारणांमुळे देवासमोर बसून सेवा नाही करतायत, तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा नित्यसेवा करू शकता. तुम्ही मंदिरात करू शकता, तुमच्या माहेरी करू शकता, सासरी करू शकता, जगाच्या पाठीवर कुठेही करू शकता. मग ह्या नित्यसेवेचे नियम काय आहे? फक्त एकच नियम आहे. ताई आज मी मांसाहार करणार आहे, मग आज मी सेवा नाही करत. मला एक सांगायचं आहे, मांसाहार करूनही सेवा नाही करायची आणि मांसाहार ज्या दिवशी करायचा आहे त्या दिवशी सुद्धा सेवा नाही करायची. थोडक्यात काय, नित्यसेवा करत असताना मांसाहार वर्ज्य. घरातले खाता खाऊ द्या, ताई मी त्यांना करून देते, करून द्या, तुम्ही करायचं नाही. नित्यसेवा तुम्हाला मी एक सांगते, तुम्ही फक्त काही महिने, एखादा महिना, दीड महिना, दोन महिना सातत्य ठेवा या सेवेमध्ये आणि बघा काय अनुभव येतो. आता अनुभव म्हणजे तुम्ही करोडपती व्हाल, तुम्हाला खूप पैसा येईल असं अजिबात म्हणत नाहीये, पण तुमचं मन शांती होईल, तुमची अडलेल्या गोष्टी सहज मार्गी पडेल, येणारं संकट सहज जाईल. कारण जोपर्यंत भोगाची तीव्रता कमी होत नाही, सेवेचा बँक बॅलन्स वाढला की भोगाची तीव्रता आपली कमी होते. आणि काय होतं ना, आता समजा माझे इतके भोग आहे आणि माझा बॅलन्स इतका आहे, ज-, जसं जसं सेवेचा बँक बॅलन्स वाढेल तेव्हा भोगाचा तो कमी होईल, आणि जेव्हा तो भोगाचा कमी होईल तेव्हा आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, तेव्हा समाधान येतं, तेव्हा शांती मिळते, तेव्हा मनासारख्या गोष्टी घडतात. काही काही लोकांना नित्यसेवेच्या एका पारायणात अनुभव येतो आणि आपल्याला मिळत नाही का, तर ते आपले भोग आहे. प्रत्येकाला आपापल्या नशिबाने परमेश्वराने दिलेलं आहे, जिथे जसं ज्याचं त्याचं त्याला ते मिळणार आहे. मला माहिती ना की महाराजांनी बघा, महाराजांच्या फोटोच्या खाली एक मंत्र लिहिलेला असतो, त्याचा अर्थ तो आहे की बुवा, अ, अनन्य चिंतो यंतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. जो कोणी मला अनन्य भावे शरण जाईल त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवेल. जर महाराजांनी एवढं मोठं वाक्य आपल्यासाठी दिलेलं आहे तर अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? तर अजून फक्त सेवा पाहिजे. सेवा करा, मंत्र जप. ह्या कलियुगातील उच्च कोटीची कुठली सेवा असेल तो नाम जप आहे. तुम्ही अगदी तुम्हाला मी काय सांगते, चहा पिताना, स्वयंपाक करताना, धुणं धुताना, भांडे घासताना तुम्ही नामजप करू शकता. तुम्ही आंघोळीच्या वेळेस सुद्धा नामजप करू शकता, ज्याला कुठलेच बंधन नाही. आता बाई नित्यसेवा करत असताना मासिक धर्म आला, विटाळ आलं, सुतक आलं तर काय करायचं? तर बघा, नित्यसेवा करत असताना जर तुम्हाला मासिक धर्म आला, काही काही महिलांचं असतं की तुम्ही नामजप मासिक धर्मात पण करू शकता. तुम्ही स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाला हात नका लावू. बघा, महाराजांनी कधीच विटाळ सुतक ह्या गोष्टी पाळल्या नाही. पण खरं बघायला गेलं तर आजकाल मासिक धर्म, हार्मोन इम्बॅलन्स, त्याच्यामध्ये चिडचिड, ते घरातले कामं, याच्यात आपलंही मन त्या गोष्टीसाठी लागत नाही. पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही श्री गुरुपीठ ॲप, कुठलंही प्रमोशन नाही आहे, श्री गुरुपीठ ॲप तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन ते डाउनलोड करा. ज्या पद्धतीने आपण इंस्टाग्राम, फेसबुक डाउनलोड करतो ना ॲप, हे ॲप डाउनलोड करायचं. तुम्ही मासिक धर्मामध्ये सुद्धा तुम्ही पारायण करू शकता, मोबाईलवर वाचून तुम्ही नामजप करू शकता. तिथे एकशे आठ माळी फक्त टिक करायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं करत तुम्ही एकशे आठ मणी माळा माळा जप तुम्ही करू शकता. ते ते ॲप डाउनलोड करा, तुम्हाला ते सगळं मिळून जाईल. आता <coughs> ताई मी माहेरी गेली, दोन माझे सुरुवातीचे चार दिवस सेवा झाली, पाचव्या दिवशी माहेरी गेली, करू शकता. मूळ गावी गेली, करू शकता. आमचं खूप खूप लांबचं चुलत निलत कोणीतरी वारलेलं आहे. आता बघा, घरातलं वारल्यावर मला नाही वाटत तेवढी मानसिकता असते आपली की आपण सेवा करावी. तर ते दहा बारा दिवस तुम्ही कं थांबू शकता आणि मग नंतर कंटिन्यू जिथून अध्याय तुमचे वाचायचे झाले होते तिथून तुम्ही कंटिन्यू करू शकता. याला कुठलंच बंधन नाही की नित्यसेवा केल्यावर एवढ्या दिवसातच झाली पाहिजे, नाही, कारण ती दररोजची नित्यसेवा आहे. एखादा दिवस असेल की त्या आम्हाला गावाला जावं लागलं, अर्जंट गावाला जावं लागलं, ट्रॅव्हलिंगमध्ये करा, नाही शक्य होत तर तो दिवस तुम्ही स्किप करा, हरकत नाही. एवढंच आहे की मग आपलं ते एक्सटेंड होतं, म्हणजे सात दिवसाचं पारायण आठ दिवसावर जातो, नऊ दिवसावर जातो. पण ठीक आहे, आता जर आपण आपल्याला संसारिक अडचणी, जबाबदाऱ्यांचा इतका आपल्यावर असतं ना की इच्छा असून पण काही काही गोष्टी होत नाही. पण तुम्ही सुरुवात करा, प्रयत्न करा, शरीराला मनाला शिस्त लावा. ए बाबा, सेवा झाल्याशिवाय तुला झोपायचं नाही, रात्री बारा का वाजेना. तुम्हाला सांगते, नित्यसेवा बऱ्याच बायकांना असं होतं की ताई आम्ही उठून काम करू शकत नाही, त्या झोपूनही नित्यसेवा करतात. आणि हे खरं करतात, काही वाईट झालेलं नाहीये, एवढं सोपं आहे. फक्त नित्यसेवेमध्ये परान्न, परान्न तर खरं तर वर्ज्य करायचं असतं, पण कधी कधी घ्यावंच लागतं आपल्याला, तुम्ही घेऊ शकता. नित्यसेवेचे कुठलेच नियम नाहीये, फक्त काय नियम आहे, दररोज नित्यसेवा करा आणि बघा काय अनुभव येतो. बघा तुम्ही, मी सांगते म्हणून तळतळीने सांगते, तुम्ही करून तर बघा, बघा काय होतं.
काहीही न करण्यापेक्षा काही केलेलं नक्की चांगलं असतं. काही जमत नाही ना बाई, मी ट्रॅव्हलिंग करत असताना थोडंसं सोशल मीडियाला लांब करून फोनवर कमी बोलून मी नित्यसेवा करेल, बघू काय होतं, बघूच बरं आता काय होतं, करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की काय होतं. कारण खूप काही होतं ज्याची अपेक्षा पण नव्हती, जे तुमच्या नशिबात नाही, जे तुमच्या पत्रिकेत नाही, जे हाताच्या रेषामध्ये नाहीये, कुठला ग्रह तारे नक्षत्र याच्या पलीकडे पण महाराज ते ब्रह्मांड नायक आहे, जे तुमच्या नशिबात पण नाहीये ते तुम्हाला मिळणार. पण कधी <clears throat> भोगाची तीव्रता जोपर्यंत आपली कमी होत नाही तोपर्यंत कोणालाच काही भेटलेलं नाही. तुम्ही किती ओरडा किती पारायण करा, महाराजांना जेव्हा तुम्हाला द्यायचं आहे तेव्हाच ते त्याच क्षणात तुम्हाला देणार आणि इतकं देणार ना, खरं सांगते ओंजळ अपुरी पडते. आणि एका टायमाला महाराजांना आभार मानतो की महाराज आता काय मागू तुमच्याकडे, तुमचं सगळं दिलं मला. आणि जेव्हा अशी वेळ येते ना, बघा आज खूप लोक असतील ज्यांच्या आयुष्यामध्ये लय अडचणी लय दुःख आहे, पण काही मागत नाही बिचारे, नाम जप करता चालले चालले महाराजांना. कारण सगळं जर टेन्शन आपण घेतलं तर महाराजांनी काय घ्यावं, जर त्यांना पण द्या, ते बरोबर घेतील, ते सगळं तुमचं निस्तारायलाच तिथे बसलेलं आहे. तुमचं काम आहे फक्त सेवा करणं आणि ती प्रत्येकाने केलीच पाहिजे, ती प्रत्येकाकडनं झालीच पाहिजे. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.